नमस्कार, आज मला बनवायचं होतं मटण, तर त्यासाठी इथं मटण आणलं होतं. तर मी मटण ताटामध्ये काढलं आणि स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतलं. मी इथं मटणाच्या रस्स्याची फक्त डिटेल रेसिपी शेअर करते. तर स्वच्छ धुतलेल्या मटणाला हळद मीठ लावलं, लसूण कोथिंबीर आणि खोबऱ्याचं जे वाटण होतं तर ते लावलं आणि थोडा वेळ झाकून ठेवलं. नंतर मी इथं कुकर तापायला ठेवला. कुकरमध्ये 3 ते 4 पळ्या तेल टाकलं आणि त्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं जे मटण होतं तर ते मटण टाकलं. छान असं मिक्स करून घेतलं. छान असं मिक्स करून झालं की वरती ताटामध्ये पाणी गरम केलं आणि गरम केलेलं पाणी आतमध्ये टाकलं की रस्सा खूप छान होतो. तर मी इथं रश्श्यासाठी दुसरं वाटण करायचं होतं मला फोडणीसाठी, तर ते मी बनवत होती. तर कढईमध्ये कांदा टाकला, त्याचबरोबर खोबरं टाकलं, तीळ टाकलं आणि मी इथं मिरे टाकली. 4 ते 5 मिरे टाकली तरी चालतील. त्याचबरोबर जिरे टाकले आणि छान असं भाजून घेतलं. त्याचबरोबर मी इथं कोथिंबीर पण थोडीशी टाकली, थोडीशी भाजली गेली, गरम झाली की कोथिंबीर खूप छान लागते टेस्ट. आणि त्याचबरोबर यातमध्ये मी खसखस पण टाकली होती तिळासोबत. तर वाटणामध्ये खसखस भाजून घातली की रश्श्याला एक वेगळीच टेस्ट येते, खूप छान होतो रस्सा. तर नक्की करून बघा अशा प्रकारे खसखस वगैरे घालून आणि सगळं वाटण भाजून. तर मी इथं थोडंसं काढून ठेवलं स्वराजसाठी मिठाचं आणि नंतर मग डबल एकदा कोथिंबीर घातली आणि छान असं बारीक वाटून घेतलं. पाणी घालून वाटलं की खोबऱ्याचे तुकडे राहत नाही. छान असं वाटून झालं की नंतर मग मी इथं पातेलं तापायला ठेवलं गॅसवरती. पातेल्यामध्ये 4 पळी तेल घातलं, चांगलं असं तापू दिलं आणि तापलं की त्यामध्ये वाटण जे केलेलं होतं तर ते वाटण घातलं आणि ते वाटण मी परतून घेतलं. जितकं जमेल तितकं जास्त वेळ परतायचं, जितकं जास्त वेळ परतेल तितकं रश्श्याला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामध्ये मी मीठ टाकलं, त्याचबरोबर हळद टाकली आणि इथं मी थोडासा गोडा मसाला टाकला. त्याचबरोबर मी घरचं जे काळं तिखट आहे तर ते तिखट पण टाकलं 2 चमचे आणि छान असं भाजून घेतलं. तिखट जितकं छान भाजलं जाईल ना तितकं छान टेस्ट येते, नाहीतर मग तिखटाचा जो वास आहे कच्चा वास तसाच लागतो. तर मी जास्त वेळ असं छान भाजून घेतलं. भाजताना जर करपलं किंवा ठसका होऊ नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं पाणी घालून छान असं मी परतून घेतलं. त्याचबरोबर इथं मटण मसाला होता माझ्याकडं, तर मटण मसाला पण टाकला आणि मटण मसाला घालून छान असं परतून घेतलं. जितकं जास्त वेळ परतेल तितकं छान लागतं ते. वरून जे शिजवलेलं मटण होतं कुकरमध्ये तर ते कुकरमधलं मटण मी त्यामध्ये घातलं. छान अशी उकळी काढून घेतली. नंतर वरून कोथिंबीर वगैरे कट करून टाकली आणि नंतर रस्साही खूप छान शिजला होता. तर बघा रश्श्याला किती छान अशी तर्री आली होती. नंतर छान असं जेवण केलं. आवडला तर लाईक करा. Bye bye.